नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती पुन्हा शेदा सहरचं स्वागत आम्ही चाललोय नाशिकला नाशिकला उद्या ज्याला एक भव्य आणि दिव्याच उत्तर महाराष्ट्रामधलं एक भव्य दिव्याचं मैदान पार पडत आहे त्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पक्ष आहे तब्बल दोन लाख रुपये आमदार केसरी भव्य आणि दिव्या बलगड्यांचा जंगी सोहळा उद्या राहणार आहे नाशिकमध्ये मित्रांनो आम्ही चाललो नाशिकमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जिथं उद्याच्याला पश्चिम महाराष्ट्रामधले दोन वाघ आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत पहिलं म्हणजे ज्यांनी या बैलगाडी क्षेत्राला वळण लावलं शिस्त लावली ते आदरणीय आमचे मार्गदर्शक विलास पैलवान देशमुख वाईकर नाशिकसाठी रवाना झालेत आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो उद्या येतो आहे नाशिकमध्ये ज्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामधले सर्वात मोठ्या रकमेचं मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे असं आमदार केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान